नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बघा घरीच म्हणजे हॉटेलसारखा ढाबा स्टाईलसारखा एकदम अख्खा मसूर आणि त्याच्यासोबत बघा खाण्यासाठी अप्रतिम लागणारी तांदळाची रोटी आणि ती पण लाटून घेतलेली अशी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर एक मध्यम आकाराची वाटी भरून मी अख्खा मसूर घेतलेला आहे, अशा प्रकारे बघू शकता. आणि हा अख्खा मसूर ना भिजवलेला आहे, आपण डायरेक्ट शिजवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे बघा दोन ते तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलाय कुकरमध्ये मसूर, त्याच्यामध्ये एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे पिकलेला आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा गरम पाणी दोन ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि ते कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपण हा अख्खा मसूर शिजवून घेणार आहोत बघा अशा प्रकारे. तर गॅसवरती कुकर ठेवलेला आहे बघा मी आणि कुकर आता कुकरला झाकण लावून आपण याच्यामध्ये कुकरमध्ये चार शिट्ट्या तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत या मसूरसाठी. तोपर्यंत कणिक मळून घेऊया चला तांदळाच्या रोटी बनवण्यासाठी. तर अशा प्रकारे दोन वाट्या मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये एक छोटा चमचा पांढरे तीळ आणि छोटा चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून बघा हे कणिक आपण मळून घ्यायचं आहे. जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा प्रकारचं हे कणिक थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिक पिठाला चिकटपणा तर खूपच असतो, माहीतच आहे तुम्हाला. तर बघा अशा प्रकारे आपलं हे कणिक व्यवस्थित मळून झालं आहे. दहा मिनिटं आपण याला रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. चला तर तोपर्यंत फोडणीची तयारी म्हणजेच अख्खा मसूर तयार करून घेऊया. तर चार शिट्ट्या झाल्या बघा, अशा प्रकारे कुकरमध्ये आपला मसूर शिजून झालेला आहे. तर आपण कुकर कढईमध्ये गॅसवरती कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण मध्यम आकाराचे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत आणि ते चिरून घेतलेला कांदा बघा अशा प्रकारे आपण मीडियम गॅसवरती परतून घ्यायचा आहे, जेणेकरून सारखं हलवत गुलाबी रंग येईपर्यंत कांद्याला सारखा कांदा परतून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे आपला कांदा पण परतून तयार आहे आता. आणि कांदा परतून आहे झालेला आहे तर याच्यामध्येच आपण एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला आणि एक छोटा चमचा लाल तिखट पावडर आणि एक छोटा चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर आणि छोटा चमचा हळद अशा प्रकारे सर्व याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे कांद्यामध्ये आणि परत चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा आले लसणाची पेस्ट पण घालून घ्यायची आहे. आता बघू शकता तुम्ही जो मसूर आपण कुकरमध्ये शिजवून घेतला होता तो याच्यामध्ये कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्ये सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचा आहे आणि गरजेनुसार याच्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून हा अख्खा मसूर जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही असा होणार नाही. अशा प्रकारे बघा मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार आपण थोडंसं याच्यामध्ये मीठ घालूया, कारण आपण याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे, जेणेकरून चव पण छान येईल म्हणून.
चला तर अशाच प्रकारे भाजीला आपण एक दहा मिनटं उकळी काढून घेऊया. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही आपला अख्खा मसूर किती झटकीपट म्हणजेच तयार झालेला आहे न भिजवता. चला तर मग अख्खा मसूर तर आपला तयार झालेला आहे. आता आपण तांदळाच्या रोट्या बनवण्यासाठी घेऊया. दहा मिनटं झालेलं आहेत आणि आपलं तांदळाचं पीठ पण भिजलेलं आहे. अशा प्रकारे बघा मी एक मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे, चपातीपेक्षा बारीक, आणि थोडंसं कोरडं पीठ पण तांदळाचं लावून घेतलेलं आहे पोळपाटाला. आता हलक्या हाताने, एकदम अलगद हाताने म्हणजे एकदम हलक्या हातानेच म्हणजे याला लाटून घ्यायचं आहे. परत दुसरी भाजी पलटू करून याच्यावरती बघा बेलण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. हे पीठ खूपच चिकट असतं, त्यामुळं ही लाटी जास्त पोळपाटाला चिकटणार नाही याची काळजी घ्या लाटताना. परत तिसऱ्या बाजूने मी पलटी करून अशा प्रकारे बघा लाटून घेतलेले आहे. आता तवा तापलेला आहे, मध्यम मीडियम गॅसवरती आपण ही तांदळाची रोटी शेकून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे एक बाजू शेकून झाली, आता दुसरी बाजू पण आपण तांदळाची रोटीची अशा प्रकारे शेकून घ्यायची बघा. आता ही सर्वात सोपी पद्धत आहे करण्याची. बघा तांदळाची भाकरी न बनवता तुम्ही अशा रोट्या बनवल्या तर खाण्यासाठी खूपच छान लागतात. आता अशा प्रकारे बघा मी तेल लावलेलं आहे शेकण्यासाठी म्हणजे तो रोटीला, तर तुम्ही याच्याऐवजी तुपाचा पण वापर करू शकता किंवा बटरचा पण वापर करू शकता. तर अशा प्रकारे मी सर्व तांदळाच्या रोट्या मी इथं बनवून घेतलेल्या आहे, लाटून घेतल्या आहे आणि शेकून पण घेतलेल्या आहे. तर दोन वाटी पिठामध्ये माझ्या सहा या तांदळाच्या रोट्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आपली ही रेसिपी म्हणजेच अख्खा मसूर आणि तांदळाची रोटी पण तयार आहे. खूपच सॉफ्ट झालेली आहे ही रोटी. नक्की तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. खूप खाण्यासाठी तर खूप अप्रतिम लागते. रोजची भाकरी किंवा चपाती किंवा गव्हाची रोटी, तंदूर रोटी न बनवता ही एकदम नवीन युनिक रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. आवडली असेल रेसिपी तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट.